आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये मीठ आणि एक चमचाभर तेल टाकूया. आता हे चांगलं सगळं मिक्स करून घेऊ आणि आपण चपाती करायला जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घेऊ. पाणी टाकून मळून घेऊया आपण आता. इथं आपलं पीठ मळून झाले. आता हे आपण पंधरा मिनिटासाठी असं ठेवू आणि आपण मसाल्याची तयारी करू. चमचाभर चिली फ्लेक्स घेतलाय, एक चमचाभर मिक्स हर्ब, इथं पाव चमचा आपण किचन किंग मसाला घेतलाय, तुम्ही पाहिजे तर गरम मसाला घ्या. पाव चमचा चाट मसाला, थोडीशी हळद, एक चमचाभर धनिया पावडर, धनिया पावडर थोडीशी जास्त घ्या, एक ते दीड चमचा, पाव चमचाभर लाल तिखट आणि पाव चमचाभर ओवा, चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपण मिक्स करू. आपलं पीठ भिजले तर थोडंसं मळून घेऊया. इथे पाहिजे तर तुम्ही तुपाचा हात लावून मळून घ्या किंवा तेल लावलं तरी चालेल. आपण चपाती बनवतो ना सेम तसा गोळा काढून घेऊ एक आणि लाटून घेऊया आपण. आपली चपाती लाटून तयार झाली आहे. आता त्याच्यावर थोडंसं आपण तेल टाकू इथे. इथं तुम्ही तूप नाही तर बटर वापरा पाहिजे तर. हे सगळे कसं पसरून घ्यायचं. आपण हा जो मसाला केलाय तो मसाला टाकून घेऊया. हातानेच टाका, सगळीकडून पसरून घ्यायचा. त्याच्यावर कापलेली कोथिंबीर आणि ते सगळीकडून पसरून घ्या. पंख्याप्रमाणे आपले दुमडायचे असं. आणि आता त्याचा असा रोल करून घ्यायचा. आणि ही बाजू ही जरा खाली अशी दुमडून घ्यायची. आता आपण लाटून घेऊया. पीठ टाकायचं थोडंसं, थोडं खालतून पण. आणि आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड लाटायचा, एक साईड लाटायची, उलटायचा नाही लाटताना. तवा तापलाय, त्यावर तेल लावून घेऊया आणि आपण केलेला लच्छा पराठा टाकूया. मी तेल लावून घेतले, उलटलाय आपण, वरतून तेल लावून घेऊया. दोन्ही साईडनं छान कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊ.